ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विद्यार्थ्यांच्या आयुष्याला कलाटणी देणारं वर्ष म्हणजे दहावीचं वर्ष असतं. वर्षभर मेहनत करून विद्यार्थी अभ्यास करतात आणि बोर्डाची परीक्षा देतात. ही परीक्षा देताना विद्यार्थ्यांच्या मनावर एक प्रकारचं दडपण आलेलं असतं. विद्यार्थ्यांच्या मनावरील हे दडपण घालवण्यासाठी कल्याण पूर्वेतील सम्राट अशोक शाळेने आज दहावीच्या विद्यार्थ्यांचा शेवटचा पेपर संपल्यावर विद्यार्थ्यांना पोलीस कॉन्स्टेबल मालती कांबळे यांच्या हस्ते चॉकलेट देत एक प्रकारे शेवटचा पेपर गोड केला.
प्रॅक्टिसचं तर टेन्शन आलंच होतं. आठवी नववीपासूनच प्रॅक्टिस चालू झालेली. टेन्शन तर होतंच. दहावीचा बोर्ड म्हटल्यानंतर तसं पण भीती वाटतेच. पण नंतर जेव्हा अशोक सम्राट शाळा ही जेव्हा शाळा मला आली तेव्हा मी घाबरलेच होते. पण नंतर नंतर जसे जसे पेपर गेले तसे तसे या वातावरणामुळे तर अजून फार छान वाटू लागलं की हां ठीक आहे, आपलं होत आहेत पेपर, चांगले चाललेत. आणि आज शेवटचा पेपरही छान गेलेला आहे. त्यामुळे ह्या शाळेने खूप कॉपरेट केलं आहे. टीचर्स पण खूप छान होत्या आणि खूप छान वाटलं पेपर, दहावीची परीक्षा मला ओव्हरऑल चांगलं वाटलं.
तुझं नाव काय?
समीक्षा काटे.
My name is Hitanshi Naik and I'm from St. Jude School. Actually, when we came in, we entered the 10th standard, we all were like in immense fear, like we are going to give boards. And when our hall tickets were released, we all were excited to see whether which center we have received. And when we saw, we read the paper and we saw it's Samrat Ashok School. Still we were in the fear like how the school will be, because it's not our school. But when we came to Samrat Ashok School, the teachers were so cooperative. They were all good and nice to us. There are teachers who just give pressure to students, but here the teachers were very good. They were kind, they were cooperative, and the overall experience was very good. From the first to the last paper to the last paper, our papers went very well, and all thanks to Samrat Ashok School. Hitanshi Naik.
यावेळी दहावीची परीक्षा संपल्यानं विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला असल्याची माहिती मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.